Negative बोलणारे हजार मिळतील, पण पॉझिटिव्ह राहून स्वप्न जगणारे फार थोडे असतात. आजच्या डेची सुरुवात झाली पेरी पेरी पास्ता आणि चीज मॅगीनेच. आज कॉईन होल्ड गेमला एकदम जबरदस्त रिस्पॉन्स मिळाला. इतके लोक लांबून लांबून येऊन खेळायला आले. प्रत्येकजण अगदी हसून खेळून गेम एन्जॉय करत होता. त्यात रश इतका की सर्व मुमेंट कॅप्चर करता आले नाही. आणि हो, आज आमचे 1700 फॉलोअर्स पूर्ण झाले. 10K पर्यंतचा प्रवास अजून बाकी आहे, पण विश्वास आहे सगळ्यांच्या सपोर्टमुळे नक्कीच पोहोचू. मात्र आजचा एक छोटा किस्सा सांगायचा होता. एक गर्ल आली, पण गेम न खेळता म्हणाली, "हे सगळं तर पैसे लुटायची कामं आहेत." मी तिला शांतपणे सांगितलं, आम्ही हा गेम 2 महिन्यापूर्वीही ठेवला होता, तेव्हा सात लोक जिंकले होते. तू आमचे डे 16 आणि 17चे ब्लॉग बघशील तर तुला सगळं कळेल. आणि ड्रॉप झालेले पैसेसुद्धा आम्ही डोनेट म्हणून ॲक्सेप्ट करणार आहे. त्यावर मग तिच्याच फ्रेंडने तिला समजावलं की निगेटिव्ह विचार करणं सोपं असतं, पण पॉझिटिव्ह राहून मेहनत करणं तेच खरं असतं. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, जगात नेहमी दोन प्रकारचे लोक असतात, एक जे बोलतात आणि दुसरे जे करून दाखवतात. तुम्हाला कोण व्हायचं आहे ते तुमच्या हातात आहे.